नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात आज पाळणार नो व्हेकल डे. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी सार्वजनिक वाहनाचा वापर करणार. नागपुरातील चार जलकुंभावरून आज पाणी पुरवठा बंद राहणार. बारा तासांचा शटडाऊनमुळे आज रात्री दहा वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद. पालिकेकडून पाणी जपून वापरण्याचं जनतेला आवाहन. कोल्हापुरात आजपासून पाणी टंचाईचे संकट. कोल्हापूर शहर आणि उपनगरातील पाणी पुरवठा आज आणि उद्या पूर्णपणे राहणार बंद. कुर्डी सबस्टेशनच्या दुरुस्तीसाठी पाणी पुरवठा बंद. पुणे नगर दरम्यान नव्या रेल्वे मार्गिकेचं फायनल लोकेशन सर्वे होणार. सर्वे नंतर आणि इतर कामं केली जाणार. कुंभमेळ्यासाठी पुण्यातून विशेष रेल्वे सुटणार. पंधरा जानेवारीला रात्री दहा वाजता ट्रेन सोडण्यात येणार. नाशिक विमानतळावरून उड्डाण घेणाऱ्या सर्व फ्लाईट्स वेळेवर सुरू. धुक्यामुळे फक्त दिल्ली सेवेस विलंब. पुणे विमानतळावर धुक्याचा विमान प्रशासनांना फटका. धुक्यामुळे पाच विमान उशिराने सोडल्याने प्रवाशांना फटका. पुणे विमानतळावर प्रवासी ताटकळत होते. म्हाडाच्या नाशिक मंडळाच्या पाचशे पंचावन्न घरांच्या सोडतीची आठवडाभरात जाहिरात येणार. वीस टक्के योजनेतील घर असणार. दोन दिवसांपासून पुणे शहरातील किमान तापमानात लक्षणीय घट. तापमानाचा पारा दहा अंशाखाली. राज्यातील खासगी रुग्णालयांची आरोग्य विभागाकडून तपासणी. रुग्णालयाकडून नियमांचे पालन होतं की नाही याची आरोग्य विभागाकडून तपासणी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.